सर्वांना नमस्कार, स्वागत आहे शब्दसाद या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस भाग बारा. आमच्याकडून तर ती काही शिकली नाही, परंतु तुमच्याकडून काही जमलं तर पहा. आपल्या खिशातून तंबाखू काढून चोळत तो बोलू लागला. चोळलेली तंबाखू प्रियांच्या समोर त्याने ठेवली आणि म्हणाला, घ्या, काय घाबरू नका, लग्न झालेलं आहे आता आणि तुमच्या बायकोला तुम्ही कोणतेही व्यसन केले तरी तिला काही फरक पडत नाही. मी तुम्हाला सांगतो, तिला मज्जाच येणार आहे. तिला आवडेल आपला नवरा कोणत्या तरी वस्तूने व्यसनाधीन आहे आणि मग तुमच्या व्यसनाचे वेगवेगळे किस्से आपल्या मैत्रिणींना सांगताना माझ्या बहिणीला मोठी धन्यता वाटणार. मी ओळखतो ना, लहानपणापासून मी तिच्याबरोबर वाढलो आहे. तिच्यामधल्या चांगल्या आणि वाईट सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. मला विचारा तुम्ही, मीच तुम्हाला तिच्याबद्दल सगळं काही चांगलं सांगू शकतो. प्रियाचा भाऊ प्रियांशला म्हणाला. प्रियांशने त्या तंबाखूकडे बघितले आणि म्हणाला, तसे मी तंबाखू खात नाही, परंतु आता मला टेन्शन आले आहे, द्या थोडी. असे म्हणत त्याने प्रियाच्या भावाच्या हातातील थोडी तंबाखू घेतली, आपल्या तोंडात टाकली आणि खाण्यास सुरुवात केली. जणू काही त्याला कोणाची भीतीच वाटत नव्हती असं तो वागू लागला होता. प्रियांश पिचकारी मारण्यासाठी जागा शोधत होता. प्रियाच्या भावाने ते बघितले आणि म्हणाले, अहो प्रियाला घाबरू नका असं बोललो आहे मी. माझ्या बाबांना तर थोडंफार घाबरा. आईने बघितले तर बाबांना सांगेल आणि बाबांनी बघितले तर मग काही खरे नाही. तुमच्याबरोबर माझी पण वरात निघेल. हो, बरोबर म्हणत आहात तुम्ही, माझ्या लक्षातच आले नाही. आता काय करू या तंबाखूचे? प्रियांश अगदी लहान मुलांसारखा निरागसपणे प्रश्न त्याला विचारत होता. टाका माझ्या डोक्यावर टाका, असे म्हणत प्रियाच्या भावाने रागाने प्रियांशकडे पाहिले आणि म्हणाला, काय राव तुम्ही पण चेष्टा करता, सारं गाव हसतं आपल्याला. निदान तुम्ही तर थोडीफार इज्जत द्या की, काहीतरी निदान नात्याची तरी जपा. तुमचं काय, तुमचं ठीक आहे हो, तुम्ही निदान लग्न तरी केले आहे. अजून माझं तर लग्नसुद्धा झालेलं नाही. आता इकडे आड आणि तिकडे वीर, माझ्याबरोबर व्हायला नको एवढीच काळजी मला वाटत आहे. तुम्ही मला लग्न व्हायच्या आधी का नाही सांगितले? तुमची बहीण अशी आहे, मी केलं नसतं तिच्याबरोबर लग्न. प्रियांश म्हणाला. प्रियाचा भाऊ मोठ्या रागाने प्रियांशकडे पाहत म्हणाला, आज बोलले, आता यापुढे असा शब्द आमच्या समोर बोलायचा नाही. समोरची व्यक्ती आपल्या बायकोबद्दल माहिती सांगत असला तरी तो तिचा भाऊ आहे, त्यामुळे आपण आपल्या भावना बोलताना जरा त्याच्यासमोर आवरत्या घ्यायला पाहिजे याची जाणीव लगेच प्रियांशला झाली.
तसे त्याने चेहऱ्यावरती दाखवले नाही, परंतु शेवटी तिचाच भाऊ, ती जर एवढी आगाऊ असे म्हणता तर मग हा किती असेल याचा विचार आपण करायला पाहिजे होता. त्याच्याशी बोलण्याच्या आधी आता यापुढे मात्र आपण बोलताना खबरदारी घ्यायची असे प्रियांशने विचार केला. आता झालेच आहे लग्न तर त्याला आत्ता पर्याय नाही असे म्हणून शेवटी तो म्हणाला, ठीक आहे, जसे असेल तसे असेल, आता लग्न झाले आहे, मला तिच्याबरोबर संसार करणे आणि तो संसार निभावणे भागच आहे. प्रियांश स्वतःशीच मनातल्या मनात बोलत होता. प्रियांशची नजर मंडपामधील आपल्या बायकोकडे गेली. कुठे बसली आहे, काय गप्पा मारत आहे असेल, प्रियांश तिला शोधू लागला. प्रियाचा भाऊ मोठ्या आश्चर्याने प्रियांशकडे पाहत म्हणाला, एवढे सुद्धा वाईट नाही आहे ती, थोडी चांगली सुद्धा आहे. तुम्हाला थोडं सुद्धा घरातलं वातावरण मोकळं ठेवायचं आहे नाही, एवढीच तुम्ही काळजी घ्यायची आहे. ती म्हणेल त्याच्या विरुद्ध दिशे तुम्ही वागायचं. तिच्या मनासारखे जर तुम्ही वागले तर मात्र तुमचा संसार सुखाचा होणार नाही. तुम्हाला अगदी ताटाखालचे मांजर बन बनवल्याशिवाय ती राहणार नाही, हे तुम्हाला मी सांगतो. नंतर मात्र म्हणू नका सांगितलं नाही. तुम्ही प्रियाचे सख्खे भाऊ आहात ना, का तिचे दुश्मन? प्रियांश आपल्या डोक्यावरील चष्मा काढून तो पुसत विचारू लागला. मी मी कशाला दुश्मन असणार आहे? मी तर तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. मी तिचा सख्खा भाऊच आहे, परंतु तुमचासुद्धा मी काही दुश्मन नाही. मग तुम्हाला तर गोष्टीची कल्पना देण्याचा प्रयत्न करत आहे, कारण संसार माझ्या बहिणीचा आहे. तो मोडून तिला माझ्या घरामध्ये मला काय मिळणार आहे? त्यापेक्षा कायमस्वरूपी बसून ती तिच्या नवऱ्याच्या घरी सुखात राहिलेली मला कधी पण आवडणारच. मी फक्त तुम्हाला तिच्या स्वभावाची जाणीव करून जाणीव यासाठी करून देत आहे की पुढे मागे तुम्ही असे म्हणायला नको की तुम्हाला काही माहितीच नव्हतं. आणि काही गोष्टी बायकोबद्दल आपल्या स्वतःच्या हितचिंतकाकडून समजल्या तर तिला सुद्धा त्याच्याबद्दल काही विशेष वाईट वाटणार नाही. इतरांकडून समजण्यापेक्षा मीच सांगितलं ना. आणि काय सांगितलं तुम्हाला? फक्त तिची वाईट अशी खोड सांगितली अजूनपर्यंत तर बोलत, बाकी दुसरं काही सांगितलं नाही होतं. प्रियांश त्याच्याकडे बघत होता आणि अचानक म्हणाला, अजूनपर्यंत याचा अर्थ काय? म्हणजे अजून काही बाकी आहे का तुमच्या मुलीबद्दल?
तुमच्या बहिणीबद्दल सांगायचे जे तुम्ही मला सांगायला पाहिजे आहे, परंतु सांगितले नाही. प्रियाचा भाऊ एकदम गप्प झाला. आता तो काही बोलतच नाही आहे असे प्रियांशने बघितल्यावर प्रियांशच्या मनातील संशय अजून वाढला आणि थोड्या वेळासाठी त्याने सुद्धा शांत राहण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचे मन त्याला शांत बसू देईना. शेवटी प्रियांशने सुरुवात केली. तुमच्या बहिणीचे जसे तुमचे कोणा कोणावर तरी प्रेम आहे तसे तिचे सुद्धा आहे का कुणावर प्रेम, किंवा होते का लग्नाच्या आधी? बळजबरीने लग्न झाले आहे का तिचे माझ्याबरोबर? असे असेल तर ते सुद्धा सांगून द्या. उगाचच कशाला अंधारात ठेवता मला? नाही हो, कुणी वेडाच असणार तिच्याबरोबर प्रेम करणारा. अगदी निरागसपणे तो बोलून गेला. बोलण्याच्या आवेगामध्ये, अहो काय बोलताय तुम्ही? मी तुमच्यावर प्रेम करतो, मी तिच्यावर प्रेम करतो आणि म्हणूनच तर मी तिच्याबरोबर लग्न केले आहे. आणि तुम्ही मला, प्रियांश म्हणाला, वेडा म्हणता? नाही हो, तुम्ही प्रेम कुणावर कर करते का त्याबद्दल विचारलं. लग्नाआधीची गोष्ट सांगत आहे मी. लग्नाआधी इथे गावामध्ये एवढी कोणामध्ये ताकद आहे की हे अवदसेबरोबर प्रेम करेल तो? प्रियाचा भाऊ बोलला. एवढी कोणाची दहशत आहे, प्रियाची की तुमची की तुमच्या बाबांची? प्रियांशने लगेच प्रश्न केला. तिघांचे सुद्धा. प्रिया स्वतः काही कमी नाही, त्यातल्या त्यात मी आणि माझे बाबा म्हणजे वाघ, काही विचारूच नका. त्यांना तर मी स्वतः घाबरतो, तर आमची प्रिया मात्र माझ्या बाबांना सुद्धा घाबरत नाही. बाबा तिच्यावर फार प्रेम करतात ना, बाबांनी तिला डोक्यावर घेऊन ठेवलं आहे. ती म्हणेल ते ऐकतात, त्यामुळे ती बाबांना घाबरत नाही आणि बाबा सुद्धा तिने काही चूक केली तरी तिला शिक्षा करणार नाही, पण मला मात्र नक्की करतील. आपले जणू काही प्रियाचा भाऊ दुःखच सांगत होता. असेल कदाचित, मुली अशा पण बापाच्या लाडक्याच असतात, प्रियांश म्हणाला. ते उत्तर ऐकल्यानंतर लगेच प्रियाचा भाऊ म्हणाला, बापाच्या कशाला, त्या मुली लग्न झाल्यावर आपल्या नवऱ्याच्या सुद्धा लाडाच्याच असतात, टाकणीच्या कुणीच नसतात. बरोबर आहे ना? द्या टाळी, असे म्हणत त्याने आपला एका हात पुढे केला आणि प्रियांशने मात्र टाळी दिली नाही. आणि ते बघितल्यानंतर त्याने आपला स्वतःचा हात तसाच आपल्या डोक्याला लावला आणि मग आपल्या खिशात खिशाला पुसत म्हणाला, तुम्ही सुद्धा काही कमी नाही, शोभता प्रियाचा नवरा. प्रियाने अगदी शंभरात एक निवडला आहे. हेच खरे प्रियांशराव. आणि जर समजा प्रियाचे लग्नाआधीचे काही जर प्रेम प्रकरण असते आणि मी त्याबद्दल तुम्हाला सांगितले असते तर तुम्ही काय के प्रियाला सोडून दिले असते? प्रियाच्या भावाने लगेच प्रियांशला प्रश्न विचारला. सोडून दिले नसते, प्रियाचे ज्या मुलावर प्रेम आहे त्या मुलाबरोबर तिचे लग्न करून दिले असते. मी स्वतः, प्रियांश अतिशय कॉन्फिडन्समध्ये बोलत होता. एकदम हाडाचे शिक्षक आहेत तुम्ही. माझ्या बाबांना नेहमीच असं वाटायचं की आपला जावई शिक्षक असावा, का असावा त्यावेळेस कळत नव्हतं. आता जेव्हा मी तुमचा विचार ऐकत आहे तेव्हा मात्र मला जाणीव होत आहे. माझ्या जवळून तुम्ही काही शिकू शकत नाही. मी तुमच्याकडून प्रत्येक क्षणाला काही शिकत आहे. मला फार भारी वाटत आहे तुमच्याशी बोलताना. तुम्ही असेच माझ्याशी बोलत राहा. आता तुम्ही घरी जाल, पण यानंतर आपले संबंध फोनवर का होईना कायम असायला पाहिजे. मला आवडलं तुम्हाला भेटल्यानंतर, बोलल्यानंतर एकदम भारी वाटलं. तुम्ही माझी मदत करा, नको नका करू, परत तुम्ही एक व्यक्ती म्हणून खूप चांगले आहात. खरंच माझी बहीण खूप नशीबवान आहे, तिला तुमच्यासारखा नवर नवरा प्राप्त झाला आहे. आज मला कळतं आहे की माझ्या बाबांनी एवढ्या श्रीमंत मुलांना नकार देऊन तुमच्यासारख्या सर्वसाधारण शिक्षकाला आपली लाडाची लेक का दिली असावी. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.